आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरीसाठीचे खास लुक्स आणि शेलाचे डिझाईन सांगणार आहे. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी केसात लावलेल्या फुलांपासून ते जोडवीपर्यंत सगळंच काही वेगळे असावे असंच अनेकांना वाटतं. म्हणूनच काही लुक्स, डिझाईन्स आणि ट्रेंड्स आले की ते नवरीपर्यंत ना पोचायलाच हवं. साडी आणि ब्लाऊजच्या डिझाईन सोबतच सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो तो म्हणजे शेला, कारण नवरीला शेला हा लग्नाआधी आणि लग्नानंतर असा दोन्ही वेळी वापरायचा असतो. पूजा असो किंवा इतर काहीही, या शेलाचा उपयोग ना होतोच. बरं, लग्नासाठी नेमका कोणता शेला निवडायचा असा जर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नेटेड शेला. हल्ली ना खूप जणांना हेवी असा शेला आवडत नाही. अशा वेळी जर काहीतरी हटके करायचा असेल आणि तितकंच ते सुंदर दिसायला हवं असेल ना, तर नक्कीच हा नेटचा शेला निवडा. बरं, हा जो शेला असतो ना त्याच्यावर सध्या ना बॉर्डर्सला खूप सुंदर सुंदर डिझाईन सुद्धा करून मिळतात. अनेकदा हा शेला वेल्वेट असतो आणि त्यावर सौभाग्यवती असं देखील लिहिलेले असते, त्यामुळे हा शेला खूपच सुंदर दिसतो. आणि बेस्ट पार्ट म्हणजे सांगू, हा शेला कॅरी करायला सुद्धा खूपच सोपा असतो, त्यामुळे अनेक जण हा शेला निवडतात. आणि इनफॅक्ट लग्नानंतर सुद्धा जर कोणतं घरातलं कार्यक्रम असेल तर त्यावेळी सुद्धा तुम्ही हा शेला वापरू शकता. वेल्वेट शेला. वेल्वेट हा अत्यंत रिच असा वाटणारा कपड्याचा प्रकार आहे. वेल्वेट शेला घेण्यासाठी तुम्ही विचार करत असाल ना तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघितला पाहिजे, कारण का वेल्वेटचे शेले असतात ना ते खूपच सुंदर, रिच आणि अगदी क्लासिक वाटतात. वेल्वेट शेला हे सध्या भरपूर ट्रेंड करतंय आणि तुम्हाला ना हा वेगवेगळ्या रंगामध्ये शेला मिळू शकतो. वेल्वेट शेळ्यामध्ये सुद्धा अनेक डिझाईन्स येतात, पण तुम्हाला तुमची साडी अधिक उठून दिसायची असेल ना तर नेहमीच प्लेन वेल्वेटचा निवड करा. वेल्वेटचा शेळा हा कधीच वाया जात नाही, तुम्हाला नंतरही हा उपयोगी नक्कीच ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही अगदी हमखासपणे हा शेळा निवडू शकता. पैठणीचा शेला. जर तुम्ही सुद्धा पैठणीचा शेला हा घेण्याआधी विचार करत असाल ना तर अगदी हमखासपणे तुम्ही हा विकत घेऊ शकता, कारण पैठणी हा अगदी एथनिक प्रकार आहे. त्यामुळेच पैठणी शेला निवडायचा असेल तर तुम्ही त्यासाठी विचार अजिबात करू नका, तो अगदी एथनिक आणि रिच लुक तुम्हाला नक्कीच देईल. अगदी मोर पोपट अशी डिझाईन्स तुम्हाला यामध्ये मिळतात. पैठणी शेल्याचा उपयोग हा तुम्हाला नंतर सुद्धा नक्कीच होणार आहे. इनफॅक्ट तुम्ही या शेलाला नक्की ओढणी म्हणून सुद्धा वापरू शकता. सध्या ना कस्टमाइज शेल्यांचा सुद्धा भरपूर ट्रेंड चाललाय. तुम्हाला हवं ते लिहून तुम्हाला तुमच्या शेल्यावर मिळू शकतं. मग तो तुम्ही दुपट्टा म्हणून सुद्धा घेऊ शकता किंवा डोक्यावर सुद्धा ओढून घेऊ शकता. बरं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि असेच नवनवीन टॉपिक सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवत राहा आणि Lokmat Sakhiला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.